शहरातील प्रभाग क्रमांक 6 मध्ये शीतल कॉलनीच नाही, मात्र त्या कॉलनीत रस्त्याचे काम केले आहे, अशी कैफियत नगरसेवक हर्षकुमार रेलन यांनी मांडली. हा प्रभाग रेलन यांचाच आहे. त्यांना सगळी माहिती असतानाही प्रशासनातील अधिकारी त्यांना ही माहिती नीटपणे देत नाहीत, असे दिसून आले आहे. महापालिकेत गुरुवारी सायंकाळी स्थायी समितीची सभा झाली. यावेळी हर्षकुमार रेलन यांनी हा मुद्दा मांडला. त्यांनी सांगितले की शीतल कॉलनी ही प्रभाग 6 मध्ये नाही, तरीही या कॉलनीच्या रस्त्याचे टेंडर काढून त्यांचे काम पूर्ण करण्यात आले आहे. अधिकाऱ्यांनी टेंडर काढताना स्थानिक नगरसेवकांनाही विश्वासात घेतले नाही. रस्त्याचे काम करून मोकळे झाले. कागदोपत्री हा रस्ता आहे का, याची विचारणा हर्षकुमार रेलन यांनी आयुक्तांना केली. महापालिकेचे अधिकारी कोणत्याही भागात नगरसेवकांना विश्वासात घेत नाही, ही बाब रेलन यांनी मांडलेल्या मुद्द्यांमुळे पुढे आली आहे. खरे तर शीतल कॉलनी प्रभाग क्रमांक 7 मध्ये आहे, पण तेथील नगरसेवकांना ही बाब माहीत नसल्याचे पुढे आले आहे.
जी स्थायी समितीची मीटिंग होती, ती पालकमंत्री यांचा अक्कलपाड्याचं जे आमचं उद्घाटन होतं यासाठी दौरा होता. त्यासाठी अधिकारी गैरहजर असल्यामुळं सदर मीटिंग तहकूब करण्यात आलेली होती. तहकूब झालेली मीटिंग आज दिनांक 28 रोजी घेण्यात आलेली आहे, 4:30 वाजता. सदर बैठकीत 6 विषय होते. 6 विषयांमध्ये सन्माननीय सदस्यांच्या सहमतीने सर्व विषयांना एकत्रितपणे मंजुरी देण्यात आलेली आहे. प्रशासनाला आदेशित केलेलं होतं की सदर काम त्या ठिकाणी स्पॉटवर जाऊन पाहणी करायची आहे. जर काम डबल असेल तर त्याला शुद्धीपत्रक देऊन पर्यायी म्हणून कामं टाकण्याचे त्यांना आदेशित केलेलं आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.